नमस्कार, माझं नाव अनिल पारधी, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ प्रदेश कार्याध्यक्ष. 25/3/2025 रोजी सुरक्षा रक्षकांच्या अन्यायाविरोधात, होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात मंडळावरती जे आंदोलन होतं, त्या आंदोलनाच्या निमित्तानं आज मंडळाने मंडळाचे सचिव चौबेसाहेब यांच्याकडे बैठक आयोजित केली होती. सदर बैठक चालू असताना सुरक्षा रक्षकांचे जे प्रश्न मांडत होतो, प्रश्न मांडत असताना जसे प्रश्न सुरक्षा रक्षकांच्या प्रश्न मांडताना जसे खोलवरती विषय जायला लागले, तसे मंडळाचे सचिव यांनी भर मीटिंगमधून पलायन केलेले आहे. तसेच सुरक्षा रक्षकांवरती जे अन्याय, म्हणजे जे जे आपले सुरक्षा रक्षक आहेत, ते त्यांना त्यांची नोकरी त्यांनी थांबवली असताना ESIला जो आपण ॲक्सिडेंट रिपोर्ट सादर करतो, तो ॲक्सिडेंट रिपोर्ट मंडळाने स्वतःच्या सही शिक्क्यानिशी चुकीचा सादर केला. हे ज्यावेळेस आम्ही त्यांच्यापुढे सादर केलं, हे सर्व अशा काही चुकीच्या घटना त्यांनी बघितल्या, त्यांच्या लक्षात आल्या आणि जी काही मीटिंग आहे ती मीटिंग डावलून त्यांनी पलायन करण्याचं काम केलेलं आहे. तर असं जर मंडळाचे सचिव जर असे पळत असेल, तर सुरक्षा रक्षकांना न्याय कसा मिळणार? ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये आपण परत एकदा आपण म्हणलं होतं, "I want justice, I want justice", मला न्याय मिळायला पाहिजे. परंतु मीटिंग करून सुद्धा इथं न्याय मिळत नाही आहे. म्हणूनच आपण ठरवलं आहे की उद्या दिनांक, म्हणजेच उद्या मंगळवार दिनांक 25/3/2025 रोजी सकाळी 11 वाजता या ठिकाणी आमरण उपोषणासाठी सर्वांनी इथं हजर राहायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला मोठ्या संख्येने आपल्याला मंडळाला दाखवून द्यायचं आहे का आमच्या मागण्या किती रास्त आहेत आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी परत एकदा म्हणतो, I want justice, I want justice, मला न्याय मिळालाच पाहिजे.
भारत माता की जय! भारत माता की जय! सुरक्षा रक्षक एकजुटीचा सुरक्षा रक्षक एकजुटीचा.
विजय असो!